आज या व्हिडिओमध्ये आपण एज्युकेशन डॉट कॉम या नावाच्या वेबसाईटवर राईम टाईम मॅचिंग या नावाच्या एका खेळाबद्दल माहिती घेऊ. जी मुले इंग्रजी भाषा नवीनच शिकत आहेत अशांसाठी हा खेळ उपयुक्त आहे. हा खेळ कसा खेळला जातो हे आपण थोडक्यात पाहू. आता या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी चित्रे दिलेली स्क्रीनवर आढळून येतात. जर आपण माऊसचा पॉइंटर त्या चित्रांवर नेला तर त्या चित्राचे त्या चित्रामध्ये जी वस्तू दर्शवली गेली आहे त्याचा उच्चार आपल्याला येथे ऐकू येतो.
Hat, pan, rug, socks, bug, van, bat, fox.
आता याच्यामध्ये जे दोन शब्द उच्चारामध्ये मिळते जुळते आहेत अशा दोन शब्दांची आपल्याला येथे जोडी लावायची असते.
Hat.
हा एक हॅट आहे आणि खालच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला एका वटवाघळाचे चित्र दिसते, त्याला बॅट म्हणतात. तर हॅट आणि बॅट हे दोन शब्द राईम होतात म्हणून आपण हे बॅटचे चित्र उचलून या ठिकाणी ठेवू शकतो. त्याच्यानंतर दुसरे चित्र आहे पॅनचे. तर पॅनला राईम होणारा शब्द आपण पाहू.
Van,
van आणि पॅन हे दोन शब्द राईम होतात.
rug,
रग आणि बग,
bug, socks, fox.
socks आणि फॉक्स.
You matched them all.
तर अशा रीतीने खेळाखेळामध्ये मुलांना वेगवेगळ्या इंग्रजी शब्दांची माहिती याच्यामध्ये होऊ शकते. हा खेळ तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून खेळू शकता. तर आज या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. परत भेटू पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन खेळासोबत.